निर्भीड निष्पक्ष उतांकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास आणि ज्या ताईवर हा प्रसंग या ठिकाणी उद्भवला त्या ताईंनी आमच्या समोर मान्य केलं आमची एकच भूमिका आहे की आपण खासदार झालात आपले कार्यकर्ते आनंदात पण आनंदाच्या भारतात दुसऱ्या कुठल्याही माणसाला तुम्ही त्रास देण्याची भूमिका घेतली नाही पाहिजे ही भूमिका आमची राहणार आहे तुम्ही त्रास द्यायला जायचं तुम्ही तुमच्या गावात सोडायचे दुसऱ्या गावात जायचं इथं भाजपचं ज्यांनी काम केलंय त्यांना तुम्ही त्रास देत आहेत आणि तुमचं काही थोडंसं त्याच्यातून प्रकार घडला तर तुम्हीच कांगवा करणार तुम्हीच गाव बंद करणार तुम्ही जिल्हा पाहणार तुम्ही लोक तिथे झाला तुमच्या कार्यकर्त्याला त्यांनी आवड घातली पाहिजे स्वतः त्यांनी त्याच्यातून हे घेतलं पाहिजे एकदा विषय झाला आम्हाला पराभव आम्ही स्वीकारला आहे आणि आम्हाला आमचा पराभव मान्य आम्ही तो देत आमचा कुठलाही कार्यकर्ता कुणालाही काही बोलत नाही पण जर असा प्रसंग आमचा एखाद्या कार्यकर्त होत असेल तर त्याच्या पाठीमागं आम्ही जिल्हा भारतीय जनता म्हणून प्रदेश म्हणून इशेवर अशा महिलावर जर एखादा अत्याचार करत असतील एखाद्या खासदाराचे पी एम म्हणून तर त्या ठिकाणी कार्यकर्ता कुठलाही गप राहणार नाही या ठिकाणी मग काय होईल आमचं पोलीस प्रशासनाने एवढंच म्हणणं की तुम्ही याच्या शेवटच्या टोकावर आणि ज्यांच्यावर खरा त्यांनी तो आधी सुरुवात केली तुम्ही तुमच्या गावात सोडून दुसऱ्या गावात जातात आणि परत तुम्हीच कामका करतात ह्या गोष्टी तर त्यांनी दखल घेऊन प्रशासनाने ह्या गोष्टीवर कठोर कारवाई करा एखाद्या महिला भगिनीवर जातीवाचक शिवाय देत आहे गरोदर असताना आता मारताय अतिप्रसंग देत आहेवर करण्याचा तिथं मंगळसूत्र सोडून देतात आमच्या अध्यक्षाला मारण्याच्यावर गोळ्या घालण्या अशा गोळ्या तरी किती घेत त्यांच्याकडे सगळ्याला गोळ्या घालतात याच्यात प्रत्येकाच्यात लिहिले त्याला गोळ्या घालतो त्याला संपवतो खासदाराला आमच्या उमेदवाराला शा देत दादांना तुम्ही कशाला कुणाचं नाव घेत आहेत आम्ही तुमचं कुणी नाव घेत नाही तुम्ही तुमचा विजय झाला तुम्ही आता लोकांच्या कामाकडे द्या दुष्काळ आहे लोकांना पाणी देण्याचा प्रयत्न करा तुम्ही इकडे करा गोष्टी बंद करा विजय झाला तर त्यांना विजय उत्सव साजरा न करता येईल तरी निदर्शनास येते सुरू झाली यावर काय की अपयश पचवता आलं पाहिजे त्याच्यापेक्षा अवघड काम यश पचवता आलं पाहिजे तुम्हाला लोकांनी निवडून दिली तुम्हाला लोकांचं काम करायसारखं संधी दिली तुम्हाला लोकांचे उठे काढायला संधी दिली ही लोकशाही लोकशाहीमध्ये कोणीही कोणाचं काम करू शकतो मी माझे विचार मांडू शकतो मी मला वाटेल ते बोलू शकतो ही लोकशाही आणि जर तुम्ही आमचा आवाज दाबायचा प्रयत्न केला तर ह्याच्यापेक्षा मोठा आवाज निघेल लोक समाजाला कुणीही गृहित धरून चाललं नाही पाहिजे जसं तुम्ही आम्हाला सांगता की अपयश पाचवायला तुम्ही शिका तर आमचं म्हणणं उलटं तुम्हाला असे की तुम्ही यश पाचवायला शिका लोकांनी जो तुम्हाला काम करायची संधी दिलेली आहे तुम्ही लोकांची कामं करायचं तुमचे लोक शांत ठा भाऊ आमचं पुढं कोण शांतता आमचं भंग करणारे लोक आहेत का भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मारामारी करतो कसा आहे काय आता हे प्रसंग कोण करतोय सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे प्रशासनाला माहिती आहे याच्यात कोण वर्ग आहे का भाऊ काय असं आता अध्यक्ष मारामारी हे ताई आता माहिती बघू बसली हे भांडणं करणारे लोक आहेत का त्यांच्या संग तुम्ही भांडतात आणि तुम्हीच भांडतात शांतता तुम्ही तुम्ही शांत राहा जिल्हा शांत होईल मला शिष्टमंडळ एस साहेबांना वर्ग भेटायला जाणार हो शंभर टक्के त्यांना आता जीएस पिलांचे पाठीचे पदाधिकारी बोलतायत त्या ठिकाणी लक्ष घालायला सांगणार आहोत विजया आवटीचं नाव समर्थक मानले आता त्या राहुल जावडवर पांधून विजय आवटी हे पहिले उनेश टंके टक्कर कट्टर त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये नगर अध्यक्ष पदावर त्यांच्या जेव्हा लागलं तेव्हा त्यांनी त्यांचे हार साथ सोडून ते शरद पवार गटाला त्या ठिकाणी जाऊन स्वतः त्यांनी रोहित पवारांचा कार्यक्रम पारलेला या ठिकाणी ज्यावेळेस निलेश लंके अजितदादा पवारांना सोडून शरद पवारांकडे गेले त्यावेळेस विजयावतींनी परत सुजय विखेंचा काम करायचं त्या ठिकाणी काम केलं लोकसभेमध्ये आणि खरं तर त्या गोष्टीचा राग मनामध्ये धरून मी या सर्व कार्यकर्त्यांना धमकवले नितेश पानवेंना ते धमकवलं आमच्या आवतीला त्यांनी धमकवलं शिवा किलरेला धमकवलं सुरेश पठारेला धमकवलं त्यानंतर भाऊ भानेकरला धमकवलं अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी धमकवलं आणि हळूहळू या सगळ्या गोष्टी एफ आय सुद्धा आम्ही त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला मी प्रूफ त्या ठिकाणी दाखल करत आहोत मी गुन्हे दाखल केले आतापर्यंत तीन गुन्हे पार्नरला वातावरण त्यांनी ते पोलीस स्टेशनला कोणाला लिहून देत नव्हतं तुम्ही पोलीस स्टेशनच्या सीसीटीव्ही कॅमेरे चेक करा त्याच्यामुळे त्यांनी एवढी तिथं दहशत केली होती की पुण्याची हिंमत ते तिथं जायची त्यांनी ठेवली नव्हती त्या स्वतः तिथं होते ह्यांना एवढं गर्भडून टाकलं होतं ह्यांना जसं मारायलाच ते उठले होते असं वातावरण त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केलं होतं आणि तिकडे ते शांततेचं लोकांना आव्हान करताय आणि दुसरीकडे कार्यकर्त्यांना पेटून द्यायचं काम चाललं तुम्ही करा काय करायचं मी बघून घेतो काय दाखवायचं आहे आणि करायचं आहे अशी दोन हिंमत आहे त्या त्या ठिकाणी ते मांडतात आणि मी बोलतो म्हणून तुम्ही पारनेर पोलीस स्टेशनचे सी सी टी व्ही कॅमेरे चेक करा परिसरातले सीसीटीव्ही कॅमेरे शेक त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सगळ्या गोष्टी असेल ही घटना ज्या गोरेगावमध्ये घडली त्या गोरेगावच्या ग्रामपंचायतीचं फुटेज मी तुम्हाला दाखवतो हे तिथं गेले होते त्या ग्रामपंचायतीमध्ये तिथं त्यांनी त्या प्रिटेश पानवनला शोधण्याचा प्रयत्न केला की नाही त्याला शिवीगाळ केली की नाही याचं सुद्धा तुम्हाला फुटेज मी उशीर होण्याचं कारणच आमची माणसं गडबडली त्यांनी दुसरं म्हणजे प्रसंग माग राहुलदाची गाडी पडून असंच केलं आज मी त्यांनीच प्रसंग केला आणि ते पुढं सगळ्या गोष्टी करायला की त्यांची जुनी सवय आहे करायचं आणि त्याच्यात मुलं काय करायची ही त्यांना अटक आलेली आहे त्यांनीच टांगवा करायचा त्यांनीच लोक जमा करायचं की आपलं काय येऊ नये म्हणून हा उलटा प्रकार करण्याची त्यांची वर्षभवशाची परंपराच आहे आमचे कार्यकर्ते हे आहेत आणि ते असे प्रकार करणार नाही त्यांच्या गावात तुम्हीच आहेत मारायला एका महिलेला त्रास देतात त्याच्यापेक्षा तुमचे कार्यकर्त्यांनी आणखीन काय केलं पाहिजे तर दुसरं काय आहे घटना पुढं झाली त्यांच्या गावात थोडंच गेलं आमचं कोण तू तु, तुम्हीच आमच्या कार्यकर्त्याच्या घरात घुसतात महिले जातात ती सांगण्याच उघडं घात नाही काही तिथे चार लोक तुम्ही जर आज एखाद्या महिलांसाठी तुम्ही असं वागताय लोकप्रतिनिधीचे कार्यकर्ते स्वतःला के म्हणून घेत आहे लोकप्रतिनिधी आमच्या महिलेला भेटायला तर काय तुमचं तुमच्यावर अडचण आली काय प्रसंग झाला त्यांना भेटायलाच नाही आज कारण एवढं की त्यांना वाटतं आपल्या विरोधात कोणीच नाही गेलं पाहिजे सगळ्यांनी आपलं समर्थन केलं असं होतात आता लोकशाही लोकशाही त्यांचा विचार वेगळा आमच्या लोकांचा विचार वेगळा आमचे लोक आमच्या पक्षाचा आमच्या उमेदवाराचं काम करतात त्यांचे लोक त्यांचं करतात आमच्या लोकांनी कामच नाही करायचं का आमच्या लोकांचं काम केलं म्हणून लगेच त्यांनी मारहाण्याचा सुरुवात करायची आमच्या पदाधिकाऱ्याला मला माझ्या पोटामध्ये लात मार्गी वाचक शिरगावी बोलली त्यांना सांगितलं तुम्ही का केलं नाही का तर ते म्हणले आम्ही तुझ्या गावला मारून झालेलं खासदार झालेले खासदार झालेले मंगळसूत्र केलेलं आहे ते मंगळसूत्र दे मंगळसूत्र माझ्या गावातून तोडून घेऊन दे मंगळसूत्र म्हणजे ते कोणी झावर तोडलं की हो जाऊ ते खूप दारुपून घरात घुसून असे महिला वगैरे असतो चालू होते की यांच्यावर टीका करायची कि त्यांच्या टीका करायची कस म्हणून ते घरात घुसून त्यांनी माझ्यापासून घरात माझे मिस्टर वगैरे नव्हते त्यांना कळाल्यानंतर ते आले

एक पण शिक्षण हॅच पाहिजे पण ह्या सगळ्या समोरचा आज लाभ एक ते महिला असतो बरं हा होत्या म्हणून मी बघ एक त्यास होतो कारण की माझ्या अजूस काय पण वेळ आणली असतीच नाही हा तिकडं समजा साधला असता मीडियामध्ये जे काही गोष्टी दाखवण्यात आल्या ती फक्त त्यातली एकच बाजू आहे माझ्याकडे त्या पार्लर अपडेटच्या सर्व त्या ठिकाणी मी प्रिंट काढलेली आहेत त्याच्यामधून तुम्हाला दिसून येईल की किती खालच्या भाषेमध्ये विद्यमान खासदारांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी भाजपाचं काम केलं त्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी धमकवून धमकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे मलासुद्धा त्यांनी काल ज्यावेळेस नितेश पांडवांच्या घरी गेले मला माझ्या नावाचा उल्लेख करून मला जोळ्या घालणार आहे असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि प्रत्येक कार्यकर्त्याला गाठून ते मारहाण करण्याचा प्रयत्न करत आहे त्या ठिकाणी माझ्यावर उपस्थित असलेले शिवकाका फुलेले या ठिकाणी आहेत त्यांचं काही कारण नसताना काल त्यांच्या गाडीची तोड त्यांना त्यांनासुद्धा त्या ठिकाणी मारहाण केली सुगंध आज या ठिकाणी आहेत त्याला फोलून धमकवलं त्याच्या घरी गाड्या पाठवल्या जमशेद भालेकर या ठिकाणी आहे त्यालासुद्धा फोलून त्या ठिकाणी धमकवण्यात आलं हे सगळे रेकॉर्ड आमच्याकडे आहेत काही लोकांच्या आम्ही फिर्याद दाखल केलेल्या आहेत आणि काही लोकांच्या आम्ही फिर्याद त्या ठिकाणी दाखल करणार आहोत हा जो प्रकार झालेला आहे ह्या प्रकाराचं आम्ही कुठेही समर्थन करत नाही पण ह्या प्रकारामागची खरी पार्श्वभूमी का आहे ही आम्हाला मीडियासमोर त्या ठिकाणी आणायची होती आणि आम्ही आणत आहोत ही जी घटना झाली की आमच्या आया बहिणीवरती हात ताक टाकला त्याहून ही घटना घडलेली आहे खरं ह्या घटनेची अशी पार्श्वभूमी आहे माझी पोलीस प्रशासना विनंती आहे की तुम्ही सगळे हे व्हॉट्सअप ग्रुप चेक करा तुम्ही सगळ्या घटनेची पार्श्वभूमी त्या ठिकाणी समजून घ्या ही घटना कशामुळे घडली आणि कोण या घटनेला घडण्यासाठी प्रवृत्त करत आहे त्यांचा खरा शोध घेतला पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे जे कोणी दोषी असतील मग ते कोणतेही असतील कोणत्याही दोषी तुम्ही याच्यातून सोडू नका जे खरे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही भूमिका आम्ही तुम्ही तुम्हाला या ठिकाणी मांडत आहोत काल ही घटना घडली रात्रभर दिवसभर चालू तोपर्यंत तुमचं पुढे का नाही पुढे घटना होती रात्रभर एवढा आरोप अटक झाले मी स्वतः हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो त्यानंतर मी आज आत्ता जस्ट पुण्याहून या ठिकाणी आलेलो आहोत कालचं वातावरण त्यांनी एवढं तंग केलेलं होतं त्या ठिकाणी त्याच्यावरती त्यांच्या मंडळी या ठिकाणी त्यांच्या घरावरती त्यांनी दगड फेकली त्यांच्या घरा ऑफिस त्यांचं फोन त्यांच्या गाड्यांचं मोठं नुकसान त्या ठिकाणी केलं पूर्ण दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी त्यांनी तयार केलं एक ते दीड हजार लोकं त्यांनी त्या ठिकाणी जमवलेले होते पोलिस स्टेशनमध्ये ते कोणालाही जाऊन देत नव्हते जो कोणी विकेचचा कार्यकर्ता त्या ठिकाणी जायचा प्रयत्न केला त्याला मारहाण करण्याचा काम त्या ठिकाणी करत होते त्या ठिकाणी सुवाखेला सुद्धा उपस्थित आहेत त्यांचा काही संबंध नव्हता त्या गोष्टीशी त्यांना मारहाण केली त्यांच्या गाडीची पूर्ण तोडफोडी केली